बघ, खा लवकर, इकडे लवकर.
नाही.
आ?
पावभाजी करणार आहे.
कोण?
आई.
मला देशील ना? का नाही तर कालच्या खिरीपुरी सारखं म्हणशील नको, खीरपुरी संपली. हं? जा जा, पावभाजी पण, पावभाजी चारते. खायची ना? जा. काय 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 देऊ? काय देऊ? काय?
सामान ती करा खायचं.
काय काय देऊ?
मला
चल, पावभाजी खायची का बेसनपोळी खायची?
पावभाजी.
नमस्कार, हॅलो, हाय, कसे आहे सगळे? मी Savita Kapse. माझा यूट्यूब चॅनल आहे. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करत आहे. तर चला, आज माझा चौथा हा ब्लॉग आहे. म्हटलं बनवूया, काय काय बनवू तेच कळत नाही आहे. बघू काहीतरी बनवूया. गणपती जवळ आले, घराची साफसफाई करायची. तर म्हटलं साफसफाई करायच्या अगोदर देवपूजा करून घेऊया, म्हणून मी देवपूजा करून घेतली. आज माझी देवपूजा झाली, कशी झाली नक्की सांगा. तर म्हटलं आता पुढचं का, आज उपवास मंगळवार, अंगारकी चतुर्थीच्या माझ्याकडून, माझ्या परिवाराकडनं तुम्हा सर्वांना शुभेच्छा. तर चला, साफसफाईची तयारी करायची. चला तयारीला लागू. आज उपवास म्हणून दही लावलं होतं टिफिनला. सकाळी खिचडी खाल्ली. या डब्यात मी काढून घेते खिचडी. थोडी ह्यांना दिली, थोडी मला ठेवली. चला, आता बाकीचा पसारा. चला, आवरून झाला आता माझा सगळा पसारा. जी भांडी होती ती घासून ठेवली सगळी, बेसिंग साफ केलं, सगळं झालं आहे आवरून. देवपूजाही करून झाली माझी. चला आवरलं, सगळं आवरलं. आता पसारा आवरून झाला आहे सगळा माझा. चला, बाबूचा टायमिंग झाला स्कूल सुटायचा, त्याला मी घेऊन येते अगोदर आणि मग पुढची कामं करते. तर चला.
बाबूला घेऊन येते शाळेत. पावसाचं वातावरण आहे, पाऊस पडून गेला आमच्या इकडे. तुमच्याकडे येतो की नाही नक्की सांगा. चला.
काय?
एवढेच वेळ शिशू लागली होती तुला?
एवढी लागते.
हा.
एवढी लागते. अरे निघलं.
लाव.
कुठे जायचं विमानात? गणपती बाबा.
बेसनची पोळी किती दिली ती कडक कडक?
असं.
हम्म?
असं.
आईने काय टिफिन दिलं तुला?
भाकर आणि गवताची चटणी.
हो, मज्जा झाली बाबा, चटणी दिली म्हटल्यावर.
आजी, आजू. तिथं काय बनवते?
आता दही हंडी ना बाळा.
दहीहंडी म्हणजे?
दही कृष्णा हंडी फोडणार सॅटरडेला.
हंडा फोडणार तिथे, हंडा बनवणार.
आपण आज तुकडं जाऊ ना खोपोलीच्या.
हंडा फोडायला. मी फोडणार आहे.
चला, आपण आलो.
कुठं आलो?
आपल्या घरी.
नाही आलो अजून.
आलो.
नाही.
हे काय आलो.
आतू. तिथं कचरा कोणी टाकतात?
कचरा लोक टाकतात बाळा.
लोक नाही, कोण टाकतात असे साईडला?
कोण टाकणार, लोकच टाकतात.
लोक नाही.
चल, लिफ्टचं बटन दाब.
ह्याच्यात काय पार्सल आलंय?
काय माहित. बटन दाब, चल ओपन कर.
तोय बंद कर. ए, मला दोन लागलं.
हा, मी काय उघड, ओपन कर, ओपन कर लवकर.
दोन बंद कर.
वाव, आमच्या बबड्यांनी ओपन ओपन केलं. अर्धवटच ओपन केलं.
आ, तू का वर आली होती लिफ्ट?
मी पडली ना.
आता लिफ्ट का वर आली होती?
काय माहित. मग काय म्हणतो अजून? आता काय करणार तू?
आता गेल्यावर आजीला विचार.
नीट उभा राहा. हा, बोल.
आता नारळ पाणी नाही प्यायचं, आता ड्रॅगन फ्रूट खायचं.
Very good. आणि?
आणि एक डाळिंब खायचं, अजून ऍपल खायचं.
चिमडू, का करते माझी चिमलू? ए बबलू, बबडू, का करते का? का करता तुम्ही? का करता का? चपाती भाजी खाते बाबू? का देवबापाने कान कापल्यावर मग तुला ऐकायला येईल का? हा, खा ते खा. हा, ये, तुला एक एक घास चारते आणि ते एक घास खा. चल चल, लवकर ये. आला का बाबू? चल बाबू, इकडे ये रे. चिमू बघ कशी चपाती भाजी खाते बघ. खा लवकर, इकडे ये लवकर. हा?
पावभाजी करणार आहे.
कोण?
आई.
मला देशील ना? का नाही तर कालच्या खिरीपुरी सारखं म्हणशील, नको, खीरपुरी संपली. हं? जा जा, पावभाजी पावभाजी चारते. खायची ना? जा. काय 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 देऊ? काय देऊ? काय?
सामान ती करा खायचं.
काय काय देऊ? चल, पावभाजी खायची का बेसनपोळी खायची?
पावभाजी.
पिंकची तिथे यायची की नाही? मग चिमू का करते का? चिमू का करते का? कर्जतला होती ना तवा केलता. तुला केलता का परत? हम्म.